नमस्कार नमस्कार. आज मी आलेलो आहे जय बजरंग आईस्क्रीम ज्यूस पार्लर येथे आणि खूप जुनी इथे फालुदा, आईस्क्रीम, कुल्फी, शेक हे सर्व गोष्टी मिळतात आणि हे त्यांचे रेट कार्ड आहे. खूप चांगले रेट्स आहेत आणि क्वालिटी पण खूप चांगली आहे आणि भरपूर वर्षांपासून, साधारण किती वर्ष झाले आता?
77 पासून आजोबांनी सुरुवात केली होती, वडील, तर हा थर्ड जनरेशन आहे.
बापरे, म्हणजे 3 पिढ्यांपासून लगातार
मध्ये सुरुवात, 77 मध्ये सुरुवात केली होती हातगाडीपासून सगळ्यात पहिले.
सुरुवात केली हातगाडी. हो हो बरोबर, आम्ही लहान असताना यायचो तुमच्याकडे. आणि आपल्याकडे स्पेशालिटी काय काय?
फॅसिलिटी आपला फालुदामध्ये चार प्रकार आहे: गुलकंद फालुदा, चॉकलेट फालुदा आणि बटरस्कॉच मँगो. शेकमध्ये बदाम आहे, फ्रूट आहे, अंजीर आहे आणि चॉकलेट शेक आहे.
पण नाशिककरांना जर काहीतरी स्पेशलच खायला यायचंय तर मोजके काय असे आयटम आहे तुमच्याकडे की ते
आपलं रेग्युलरमध्ये बदाम शेक आणि फालुदा खूप फेमस आहे.
बदाम शेक आणि फालुदा
हा, आणि नॅचरल आहे पूर्ण, म्हणजे दुधापासून 100%.
उदा. आणि तुमचा स्वतःचा प्रॉडक्ट आहे सगळे.
हा, आपला स्वतःचा ब्रँड आहे.
आता तुम्ही काय बनवणार आहात?
आता तुम्हाला एक चॉकलेट फालुदा आणि एक बटरस्कॉच फालुदा बनवायचा.
पण बोलणार दादा, काय करणार आता स्पेशल काय खाऊ घालणार आहे आपण?
सर, मी तुम्हाला ना चॉकलेट फालुदा आणि बटरस्कॉच फालुदा बनवतो.
त्यांनी पण प्लॉट घेतला ना, तो प्लॉट आहे ना आपल्याकडे 90ला आपल्याला आलं होतं.
हो, सगळ्यात बेस्ट वाला.
ओके, बनवा. तर आता ते बटर स्कॉच आणि चॉकलेट फालुदा बनवणार आहे स्पेशल. आणि त्यांच्याकडे कुल्फीज मध्ये पण भरपूर व्हरायटीज आहे.
Yes sir.
तर आता मी तर काही पावसाचं जास्त खाणार नाही, पण मी त्यांचा हे दोन आयटम आम्ही ट्राय करणार आहे. आणि खूप सुंदर हायजीन मुळात म्हणजे मेंटेन ठेवले गेलेली आहे इथे, आपण पाहू शकता.
हा चॉकलेट फालुदा आहे.
बालपीठचा फोटो काढून घ्या कधी गेलो तर.
वा,
सब्जा,
स्लो स्लो स्लो
चॉकलेट सिरप,
झाले का गुटखा भाई?
बटरस्कॉच फालुदा आहे.
बटरस्कॉच फालुदा आहे, सेम इंग्रेडियंट्स आहे त्याच्यामध्ये.
येस सर. हा सिरप राहतो. हा, येस.
अच्छा, त्याच्यात सिरप येतो. हा कोणता सिरप आहे?
मुन्ना भाई खाएंगे.
हा बटरस्कॉच.
बटरस्कॉच सिरप आहे हा.
हा त्याचा ना हा बदाम शेक राहतो.
ओके, बदाम शेक
आपण हो, येस येस.
म्हणजे शेक सारखा असतो त्याच्यात, पण त्याला फ्लेवर आपण वेगवेगळे देतो.
हा, येस.
वा, चॉकलेट मिक्सिंग केली आहे,
सगळं दाखवा ना, मटेरियल काय टाकतोय पण ते पण दाखवून दे ना.
हा जेली आहे.
त्याच्यात जेली वगैरे काय आहे सगळं, त्याच्यात काही चोको चिप्स ऍड करणार आहे ते.
जेली आहे, त्यानंतर दोघं ह्याच्यात जेली ऍड केलेली आहे.
हा हा टुटी फ्रुटी.
त्यानंतर टुटी फ्रुटी, टुटी फ्रुटी पण आहे दोघं ह्याच्यात.
ओके.
त्यानंतर त्यांनी तिथं स्पेशल चॉको चिप्स आहेत, फ्रीज मधून फ्रेश चॉको चिप्स काढतायत ते दादा.
हा चोको चिप्स आहे.
आणि चोको चिप्स आहे आणि हा बटरस्कॉचचा चोको चिप्स आहे.
ड्रायफ्रूट टाकणार आता. आता सर हा ड्रायफ्रूट.
वा, ड्रायफ्रुट्सचा मारा त्याच्यावर, म्हणजे अधिक अजून टेस्ट येणार.
येस, हा सगळ्यात बेस्ट आपले ड्रायफ्रूट.
हा वेफी, वा, वेफी रोल, चॉकलेट वेफी रोल त्याच्यात, म्हणजे त्याला पूर्ण गार्निश करून मिळतं बघा.
येस
बजेटमध्ये पण आणि एकदम योग्य rate.
Yes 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 yes, एवढं कमी रेटमध्ये एवढी क्वालिटी, एवढे इन्ग्रेडियंट्स ऍड केलेले असतात. खूप सुंदर. वा, त्याच्यावरती मस्तपैकी चॉकलेट.
येस,
एकदा थोडं
आता मी याचा रिव्ह्यू देणारच आहे, पण खूप सुंदर आणि हायजीन मुळात म्हणजे मेंटेन आहे.
परत सर आहे ना चोको चिप्स ऍड होणार आहे.
आणि परत ऍड चॉको चिप्स होणार आहे, म्हणजे फुल्ली लोडेड आहे.
परत आईस्क्रीम ऍड होणार आहे त्याच्यात.
ओके, मग त्याच्यावर अजून आईस्क्रीम येणार. बाप रे बाप रे बाप,
हा प्लस
फुल्ली लोडेड आहे. म्हणजे पावसाळ्यातही
येस
खाण्याची इच्छा होती, एवढा सुंदर आहे.
त्याच्यात वैशिष्ट्य काही मध्ये बर्फ नसल्यामुळे सर्दी जायचं काही
येस, म्हणजे पूर्णपणे दुधाचा बनलेला आहे.
दुधाचं 100% दुधाचं
वा, छान. आणि याच्यात पण आईस्क्रीम.
येस.
वा वा वा, फुल्ली लोडेड. आता मी टेस्ट घेणार आहे. चला तर मग आपण आता टेस्ट घेऊया. मजूर क्लिक करत राहायचं. तर आता मस्तपैकी अप्रतिम आणि फुल्ली लोडेड आपण पाहू शकता. जवळून दाखवा जरा. फुल्ली लोडेड, एक नंबर. आईस्क्रीम ट्राय करतो आता. चॉकोचिप एकदम क्रिस्पी आहे. ह्याच्या बरोबर खातो आता. बटरस्कॉच एक नंबर टेस्ट आहे. आणि आता ह्याची टेस्ट करूया. मस्त dry fruits loaded, tutti frutti आणि जेली, म्हणजे आणि प्युअर दुधापासून आहे आईस्क्रीम बनवलेली. तर आता
हो सेठी यार, कॅमेरा की सर बरोबर कमी नाही ना, कोणीच नाही हो.
एक नंबर, एकदम मस्त टेस्ट आहे.
नहीं हो.
मुळात म्हणजे हायजीन मेंटेन आहे आणि त्याचबरोबर टेस्ट पण चांगले आहे. कोणत्याच प्रकारे बर्फाचा वापर ते करत नाही आणि पूर्णपणे ड्रायफ्रुट्स, टुटी फ्रुटी, म्हणजे लहान मुलांना आवडेलच आणि पूर्णपणे दुधाची आहे, त्यामुळे एकदम हेल्दी आहे.
ओपन होवे कंटिन्यू कंटिन्यू
म्हणजे दुधाचा वापर केला आहे, पाण्याचा आणि बर्फाचा वापर केला गेला नाही, त्यामुळे खाण्याजोगे आहे.
हमारे में चालू कर. अरे ये तो है हमारे समझो
एक नंबर. आता जर नाशिककरांना यायचं असेल तर आपण दादांना पत्ता विचारू आणि या रविवार कारंजावर गणपती मंदिराच्या एक्झॅक्टली समोर आहे. दादा, पत्ता काय सांगाल?
आपला आज रविवार कारंजा गणपती मंदिरासमोर.
जर नाशिककरांना यायचं असेल तर पत्ता काय सांगाल?
हा सर, आपलं ते पंचवटीमध्ये रविवार कारंजा आहे, ते गणपती मंदिराच्या एक्झॅक्ट समोर जय बजरंग आईस्क्रीम नावाने आपलं शॉप आहे. आणि कधी पण या, सकाळी 9 ते रात्री 11 वाजेपर्यंत शॉप ओपन राहतात आणि डेली 365 डेज ओपन राहतात.
वा वा वा, म्हणजे पावसाळ्यातही आणि हिवाळ्यातही या.
Thank you. हा, कधी पण या.
तर खूप चांगली टेस्ट आहे, एकदा नक्की या. तुमच्या असं नवीन नवीन काही ना काही घेऊनच येणार आहे. नाशिकला पुरही चांगला आलोय आणि सर्दी पण होईल, आईस्क्रीमही खातोय, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.